नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा Shubham Ingole बोलून राहिलेलो आहे वाशिम मार्केटमधून. तर आता शेतकऱ्यांना जी तुरीची त्यांची तिसरी ते चौथी फवारणी, तर आता जी आपली 2 तारीख आहे, 2 तारखेच्या तितक्यात पावसाची शक्यता सांगितलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 30 तारखेला आमोशा चालू होणार आहे आणि 1 तारखेला आमोशा ही समाप्त होणार आहे. तर या दरम्यान म्हणजेच आपल्याला ही जी येणारी 30 तारीख आहे ते आपली येणारी 2 ते 3 तारखेच्या दरम्यान आपल्याला एक आपलं जे तूर आहे त्याच्यावर चांगली फवारणी घ्यायची. तर त्याच्यासाठी आपण कीटकनाशकमध्ये आपण जे हे आहे सिंजेंटा कंपनीचा अँप्लिगो आहे, ज्याच्यात की लॅमडा आणि क्लोरोट्रिनिप्रोल या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, ते वापरू शकता. किंवा मिशन नावाचं एक प्रोडक्ट आहे जे की कोराजन आहे IL कंपनीचं, त्याच्यात क्लोरॅन्ट्रिनिप्रोल आहे, ते सुद्धा वापरू शकता. किंवा प्लेनमध्ये आपल्याला जर वापरायचंच झालं तर फ्लुबेंडामाइड म्हणजेच आपल्या टाटा टाकुमी नावाच्या शेवाळ्या आहेत त्यासुद्धा आपण वापरू शकतो. आणि एक सुंदर असं प्रोडक्ट बनवलेलं आहे कोरोमंडल कंपनीने, तर त्यांचं मार्वेक्स नावाने एक प्रोडक्ट आहे ज्याच्यात की इमेमॅक्टिन आणि परमिथ्रिन हे वाढवून दिलेलं आहे. म्हणजे याच्यात 2.2% इमेमॅक्टिन दिलेलं आहे जे की कोणत्याच इतर प्रोडक्टमध्ये नाही. आणि त्याचबरोबर याच्या जागी आपण वापरू शकता समजा नोव्हॅलुरॉन प्लस इमेमॅक्टिन म्हणजे बॅरेझाइड आहे अदामाचं, ते सुद्धा वापरू शकतो आपण. आणि समजा आपल्या याच्यावर लष्करी अळी असते जे की BDN 716 जास्त प्रमाणात येते, त्यांनी एन्डॉक्सिकार्ब हा घटक वापरला तरी बेस्ट राहील, जे की घरडा कंपनीचं किंडोक्सा नावाने येते. आणि त्याचबरोबर जे मी तुम्हाला हे कोराजन सांगितलेले आहे याच्या वरचा घटक म्हणजेच सायक्लोनिलिप्रोल आलेलं आहे, प्रचंड नावाने आहे हे. हे आहे कोरमंडल कंपनीचं, हे सुद्धा वापरू शकता. हे मी स्वतः शेतात वापरलेले आहे, याचे मला अत्यंत चांगले रिझल्ट वापरलेले आहे. जवळपास 17 दिवस यांनी मला आळी आलेली नाही शेतात. आणि एक अखंड नावाने सुद्धा प्रोडक्ट आहे सुदर्शन कंपनीचं, ज्याच्यात की आपलं कोराजन प्लस बॅरेझाईड या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, ते सुद्धा छान आहे. आणि त्याचबरोबर बुरशीनाशकामध्ये घ्यायचंच झालं तर झेनेट नावाचं प्रोडक्ट आहे आदामा धानुकाचं, ते सुद्धा छान आहे. ज्यांची शेवटची फवारणी असेल त्यांनी आवर्जून टिल्थ हे औषध वापरलं तरी चालेल, कारण की हे स्वस्तात मस्त औषध आहे, प्रोपिकोनॅझोल याचा कंटेंट आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना समजा हे आहे आपलं ॲझोस्ट्रॉबिन प्लस टेबुकोनॅझोल धुईसाठी, हे त्यांनी पॅरिझॉक्स नावाने एक प्रोडक्ट येते पारिजातचं, ज्याच्यात की ॲझोस्ट्रॉबिन टेबुकोनॅझोल हे कंटेंट आहे, ते सुद्धा वापरू शकतो आपण. आणि ज्यांना जैविकमध्ये वापरायचं आहे, ज्यांना म्हणजे जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य त्याच्यावर जे करपा ते हे येते समजा फुलगळ येते जीवाणू आणि बुरशी, ती फुलगळ थांबवण्यासाठी आपण सुडोमोनास प्रति पंप जवळपास 60 ते 70 ग्रामच्या हिशोबाने आणि मिलेस्टिन के म्हणजे बॅसिलस सबटिलिस नावाची याच्यात बुरशी आहे, हे जवळपास प्रति पंपाला आपल्याला 40 mlच्या हिशोबाने घ्यायचे आहे. आणि हे झालं मित्रांनो कीटकनाशक आणि बुरशीनाशकमधलं. आणि आपल्याला जर दाना जास्त प्रमाणात फुगवायचा असेल तर त्याच्यासाठी एरिस कंपनीचा एक पोटॅबोर नावाने वरखत येते, हे आपण याच्यात पोटॅश आणि बोरॉनचं कॉम्बिनेशन हे प्रतिपंप जवळपास आपल्याला 30 ते 40 ग्रामच्या हिशोबाने वापरायचं आहे किंवा एकरी जवळपास 250 ग्राम. त्याचबरोबर हे 0050 वापरू शकता याच्या जागी, ज्यांना थोडंसं स्वस्तात पाहिजे ते 0050 वापरू शकतात, ते वापरायचं आपल्याला प्रतिपंप 60 ते 70 ग्राम या हिशोबाने. आणि त्याचबरोबर आपल्याला जे जिब्रेलिक ॲसिड असते म्हणजे दाण्याची साईज 20 ते 25%, 10 ते 15%ने वाढवून देते ते, आणि जे दाण्यावरची चकाकी आहे ती सुद्धा वाढवून देते जिब्रेलिक ॲसिड. तर हे कॅनव्हासिस कंपनीचं ताबा नावाने जिब्रेलिक ॲसिड येते, ज्याच्यात की जिब्रेलिक ॲसिड, हायड्रोलाइज प्रोटीन आणि अन्य मायक्रोन्युट्रिएंट तसेच सीविड मिक्स आहे. आणि मायक्रोग्रोवर नावाने ते पूर्वाचं, ते सुद्धा याच्यासारखंच प्रोडक्ट आहे, पण ताबाचे उत्तम असे रिझल्ट आहेत. तर अशा प्रकारे आपण आपल्या तूर पिकावर चौथी किंवा तिसरी फवारणी घेऊन जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.